Hi guys, good afternoon. तर बघा, छान असा मस्त पाऊस चालू होता बाहेर आणि म्हटलं चला, इतकं छान वातावरण आहे आणि आपण शूट करायलाच. आणि हो, अशा वातावरणात तर चहा भजी असली तर वा क्या बात आहे. असं खूप सुंदर मस्त वातावरण होतं आणि म्हटलं चला शूट घेऊया आणि तुमच्यासोबत शेअर करूया. आणि मग काय, त्याच्यानंतर अचानक एका ठिकाणी जायचा हे आला झाला प्लॅन. त्यांचा कॉल आला की या म्हणून. मग म्हटलं चला जाऊया. आणि आपण नेहमीचा ड्रेस वगैरे <laughs> वेअर करतो, तर म्हटलं नका, आज साडीच घालू. आणि मग काय, तिथून आली, पिया पण आली ती माझ्यासोबत तिथं, पण तिने चेंज करून घेतलेलं होतं. म्हटलं चला थोडा क्लिप घेऊया तिच्यासोबत. मी तिला हाय करायला सांगत होती, पण तिचा मूड काही नव्हता. ती एकदा सायकलवर बस, सॉरी, या खुर्चीवर बसली म्हणजे तिच्यासाठी ती सायकलच आहे असं समजते ती आणि चालवते. आणि मग मी असं छान गोड गोड आवरून गेलेली होती. आणि काय, हे पावसाचं किती पण आवरात पण तरी आपला चेहरा पण थोडा चिकचिक होऊनच जातो. आणि मग काय, किती पण आपण थकून भागून या, कुठूनही या, घरच्यांचं असतं चल बाई कामाला लाग, स्वयंपाक कर, भूक लागली. आणि त्यांचं आपल्याच म्हणजे आपण कितीही म्हटलं की अहो बाहेरून घेऊन या, ज्या दिवशी त्यांना घरचं खायचं असलं त्या दिवशी ते ऐकणारच नाहीत. हे असं बऱ्याच जणांसोबत होत असेल आणि माझ्यासोबत तर होतच होतं. मग संध्याकाळची वेळ होती, मग मी इकडे स्वयंपाक करायला पण घेतला आणि म्हटलं चला आता पटकन असं. मग तेव्हा त्यांचं म्हणणं होतं की चल सकाळी कोरडं कोरडं झालेलं होतं, मेथीची भाजी आणि पोळी दिलेली होती मी त्यांना टिफिनला. मग त्यांचं म्हणणं होतं की मला आता पातळ भाजी काहीतरी छान मसालेदार तेज अशी भाजी बनव, भात पोळी वगैरे. म्हटलं चला असो, आपण पण काय घरातच असतो, इतर इतकं काही आपल्याला कामं पण नसतात आणि एकाच दिवशी आपण त्यांच्या मनानुसार केलं तर काय होतं. नाहीतर माझा बेत होता ना काहीतरी शॉर्टकट बनवायचा, पण म्हटलं जाऊ दे, त्यांची इच्छा आहे तर करते. मग मी इकडे पटकन कणिक मळायला घेतली, चपात्या केल्या, त्याच्यात अधूनमधून पिऊचं येणं जाणं चालूच होतं. आणि कसं असतं ना, बाई म्हणजे स्त्रीला असं कुठेही जा, केव्हाही या केव्हाही जा, पण मग कामं काही सुटत नाही. आणि आपलं घर आपल्याला अस्तव्यस्त दिसलं तर आपल्यालाच ते कसं तरी वाटतं आणि आपणच लागतो कामाला, चल बाई आवरू दे, पटकन होऊन जाईल असं म्हणून. तर मग काय, पटपट आवरलं, चपात्या केल्या, वाटाण्यांची भाजी केली, छान वाटण केलं, पोळ्या केल्या, वाटाण्यांची मस्त रशेवाली भाजी केली, भात लावला, असं मस्त जेवण झालं होतं.
आणि कसं असतं, ड्युटीला जातात, त्याच्यामुळे सकाळी पण माझी धावपळच असते. मग पटकन असं कोरडी भाजीच बनवावी लागते रोज रोज. म्हटलं चला आज संध्याकाळी पातळ बनवून देऊ, जाऊ दे म्हटलं. आणि हो, ब्लॉग आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमच्या सपोर्टची खूप जास्त गरज आहे माझ्या चॅनलला ग्रो व्हायला. अजून तुम्ही छान प्रतिसाद तर देतच आहात मैत्रिणींनो, पण अजून जास्त द्या, शेअर करा जास्तीत जास्त. आणि एक मराठी फॅमिली पुढे जात असेल तर तुम्ही नक्कीच सपोर्ट करायला पाहिजे, आपण सगळे मिळून. तर मग अशा पद्धतीने मग मी चपात्या करून घेतल्या पटपट आणि पिऊला पण अधूनमधून डिस्टर्ब करतच होती ती. आणि हो, दिवसभर पण चालूच असतं, म्हणजे स्कूल, मुलाचा अभ्यास, परत मध्ये मध्ये पिऊचे कामं, इतकं चालतं विचारू नका तुम्ही. एखाद्या दिवशी मी ना माझा पूर्ण रुटीन दाखवेल तुम्हाला, शूट करेल. आणि काही काही म्हणजे आपल्या जवळचेच रिलेटिव्ज असतात, त्यांना असं वाटतं की यांना काही कामच नाही, याला तर मस्त आरामच असतो. पण ॲक्च्युली तसं काहीच नसतं. घरात दोन लोकं असू द्या किंवा एक जण असू द्या, काम हे कामच असतं आणि करावंच लागतं, त्यात काही विषयच नसतो. किती पण लोकं असू द्या, लोकांना काही म्हणजे जे रिलेटिव्ज असतात म्हणा किंवा काहीतरी ओळखीचे फ्रेंड सर्कल म्हणा, त्यांना आता बऱ्याचपैकी आपल्याला कानी येतच गोष्टी काही, तर त्यांना असं वाटतं की चला हिला मस्त आराम आहे, असं आहे तसं आहे. पण मग जाऊ द्या आता काय कोणाचं नाव घेऊन आणि काय विनाकारण त्यांना हे करायचं, म्हणून मी पण सोडून दिलेलं आहे बोलणं, की आपल्या घरच्यांचा सपोर्ट, नवऱ्याचा मेन म्हणजे नवऱ्याचा सपोर्ट असतो, इतरांना काय बोलू द्यायचं. आणि लोकांचं कामच असतं ते, लोकं घोडे पण चालू देत नाही आपल्याला, म्हण आहे ना ती, लोकं घोड्यावर पण बसू देत नाही आणि पायी पण चालू देत नाही. त्याप्रमाणे लोकांचं कामच असतं ते, कोणाला किती टॉन किंवा किती मागे, किती कोणाचे पाय मागे ओढायचे, असं काहीतरी आपण सुरुवात केलेली असते तर लोकांना ते काही सहन होत नाही आणि ते बघायला पण बघतात आवर्जून बरं, तेच लोकं सगळ्यात आधी बघतात. पण मग त्या लोकांना असं होऊन जातं की मग आपण निगेटिव्हिटी कधी पसरवणार, तेच त्यांचं एक रिझन असतं बस, बाकी काय नाही. चला असो, या लोकांचं पुराण काही संपणार नाही आणि ते कानी पडत राहतं. म्हणून आपण आता एक शिकली मी पण या सगळ्यातून की इग्नोर करायचं सगळ्यांना, इग्नोर बस, काही नाही. आणि आपण आपल्या कामावर, आपल्या जे काही वर्क आहे त्याच्यावर फोकस करायचं आणि पुढे चालायचं.
आणि बघा तुमच्यासोबत मस्त असा व्हिडिओ करता करता माझ्या पोळ्या कुठे होऊन गेल्या तर मला पण कळालं नव्हतं. आणि पिऊचं काय असतं, म्हणजे तिला ना गोडा खायला खूप आवडतो. आपलं जे कणिक मळलेली असते ना आपण, ते घ्यायचं खायचं. अरे बापरे, दोघं बहीण भाऊला कणिक मळता मळता येतात आणि गोळे घेऊन जातात ते माझ्या इथून. असं वाटतं ना कधी कधी, घ्या बाबा ही कच्ची कणिक खाऊन घ्या, पोळ्या काही करत नाही मी. <laughs> असं तुमचे पण मुलं करतात का मला नक्की कमेंटमध्ये सांगा गाईज. आणि पूर्ण व्हिडिओ बघा, तुम्हाला खूप आवडेल. आणि अजून याच्यानंतर खूप छान छान असे बनवेल बघा. अशी मस्त यम्मी छान तरी पण आलेली होती आणि वाटाण्यांची भाजी बनवली. मला ते सांगत होते भाजी बनवायची, अगं ओले वाटाणे ते मटकीवाल्यांकडून आणलेले, तर ते डायरेक्ट शिजून जातील, तू मसाल्याची भाजी डायरेक्ट टाकून द्या. अहो म्हटलं ते असं डायरेक्ट शिजायला खूप वेळ घेतील आणि तोवर आपले 10 वाजतील जेवायला. आणि बघा सकाळी नाश्त्याला इडली बनवली होती आणि मी पिवला करत होती की कशी लागते ती, छान हाताने सांगत होती की छान लागले. आज काही सांबार बनवला नव्हता, म्हटलं जाऊ दे. आणि आम्हाला थोडं बाहेर पण जायचं होतं, हां तर थोडं फर्निचर वगैरे करू म्हटलं घराला, पण अजून तर मी काहीच केलेलं नाही आहे, सगळं बाकी आहे. फक्त सोफा वगैरे बनवून घेतला होता, तर म्हटलं जाऊया. आणि मग तिथून आलो आणि बाहेरून आल्यानंतर मग छान अशी मटकीची भाजी केली, कारण की सकाळी इडली आणि चटणीच होती. सांबार असला तर एखाद्या वेळा होऊन जातं की नाही पण स्वयंपाक केला तर. पण मग यांचं चाललं होतं की नको गं बाई इडली आपण नाश्त्यालाच, आणि थोडीच केलेली होती मी, त्याच्यामुळे म्हटलं चला असो. मटकीची भाजी केली, पोळ्या केल्या. आणि सगळे हा व्हिडिओ आहे ना हरतालिकेच्या आदल्या दोन दिवसांचा आहे, म्हणजे मिक्स व्हिडिओ आहे. मग शेजारी ना दरवर्षाप्रमाणे म्हणजे एक झाड आहे आणि ते दरवर्षी ना एक दादा येतात तिथं ते झाडाचे पानं तोडायला, पूर्ण तोडून घेऊन जातात. मग आम्हाला पण ते काही फांद्या देतात बाजूलाच असल्यामुळे बेलाचे, मग आम्हाला काही बाहेरून आणायची गरज नाही पडत. मग फ्रीजमध्ये ठेवून द्यायचे ते बेल तोडून घ्यायचे 108 कॅरी बॅगमध्ये पॅक करून फ्रीजमध्ये स्टोअर करून घेतो मग आम्ही सगळे असे आजूबाजूच्या सगळ्या बायका. आणि मग रात्रीला म्हटलं काहीतरी खिचडीच करते आणि कोशिंबीर करते, पण मग विचार केला म्हटलं जाऊ दे, उद्या निरंकार उपवास असतो आपला हरतालिकेचा, काहीच खाणं होत नाही आणि त्या दिवशी गोड गोड असतं सगळं, तर त्याच्यामुळे ते जात पण नाही. मग म्हटलं जाऊ दे काहीतरी खिचडी कढी खिचडी काही चपात्या केल्या. अजून नंतर चपातींचा काही व्हिडिओ नाही घेतला, कारण की ऑलरेडी तुमच्यासोबत केलेला आहे मी शेअर. तर मग पटकन असं खिचडी करून घेतली, कढी केली आणि हे गेले ते पिवला घेऊन खाली. मग अजून तुम्हाला माझे ब्लॉग कोणते कोणते विषयांवर म्हणजे कसे बघायला आवडतील ते पण सांगा गाईज कमेंटमध्ये. आणि खूप सपोर्ट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
तुम्हा सगळ्यांना खूप खूप thank you for your best support to me. तर अशा पद्धतीने मग काय सगळं आवरलं मी रात्रीला जेवण वगैरे आणि म्हटलं चला आज रात्रीला लवकर झोपूया, म्हणजे लवकर उठावं लागतं हरतालिकेच्या दिवशी आणि केस वगैरे वॉश करण्याशिवाय आपल्याला काही चहा वगैरे पण नाही घेता येत. तर म्हणून म्हटलं लवकर स्वयंपाकाला लागलेलीच होती मी आणि पटकन मग आम्ही जेवण वगैरे केले, आवरलं आणि लवकर झोप म्हणजे लवकर जाग येते असं राहतं ते. तर अजून तुम्हाला जे काही म्हणजे नवीन विषय असतील तर ते मला मेन्शन करा गाईज तुमच्याकडे. बघा आली पिऊ, म्हणजे हे याच्याशिवाय अशक्य आहे माझं की पिऊ किचनमध्ये येणार नाही. आणि माझं पण काय होऊन जातं ना, ती आली की मी तिला घेण्याशिवाय राहत नाही आणि तिला तिची पप्पी घेण्याशिवाय पण मी सोडत नाही, कारण की मी किती पण कामात असले तरी हे माझं रोजचंच काम आहे. ती किचनमध्ये आली तर. आणि ती म्हणजे कसं असतं ना, आपलं छोटं बाळ म्हणजे कसंही असू द्या, पण आपण किती दिवस 100 जरी आपण त्यांना झप्पी केली, पप्पी केली तरी पण आपण त्यांना काही सोडत नाही, असं असतं. आणि ते एक घर म्हणजे पिऊ अवनीशनंतर 8-8.5 वर्षानंतर माझं घर एक परत असं गोकुळ भरल्यासारखं झालं आहे. आणि ते खरंच मी इतकं छान अनुभवते गाईज, मी तुम्हाला काय सांगू, मला तिच्या रूपात एक लक्ष्मी घरात आली माझ्या आणि ती इतकं घर भरून टाकलं आहे तिने माझं इतकं, म्हणजे आम्हाला आता आम्ही चार जणांशिवाय आम्हाला कोणी असलं नसलं काही वाटत नाही. आधी तरी आम्हाला असं वाटायचं की खूप शांत शांत, कारण की अवनीश शांत तो शाळेत चालला जायचा, आल्यावर त्याचा त्याचा अभ्यास करायचा, मी माझी माझी एकटी, ते असं म्हणजे आमचं एकदम सायलेंट होतं घर. आणि आता हिने इतकं म्हणजे पिऊने इतकं कजबज केलं आहे आमचं घर. आणि लकीली आमची इच्छा पण देवाने पूर्णच केली, त्याच्यामुळे तर अजूनच ते सोने पे सुहागा झालेला आहे. अशा पद्धतीने खूप म्हणजे घरच नाही, पूर्ण बिल्डिंगमध्येच पिऊने गजबज करून टाकलेलं आहे, कारण की सगळीकडे सगळ्यांचे मुलं मोठे झाले होते आणि आता पिऊच लहान असल्यामुळे सगळ्यांना पिऊ खूप आवडते. आणि ती इतकी इतकी बदमाशी करते ना, इतके गुण करते, काय सांगू आणि किती सांगू. सो गाईज असेच सपोर्ट करत राहा. Thank you for watching. Bye guys.